समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील बनपूरी येथील जुन्या पिढीतील भारूड सम्राट साहेबराव देवकर पाटील यांचा नुकताच 23वा पुण्यस्मरण दिन साजरा झाला. या निमित्तानं खेड शिवापूर येथील समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण कबीर महाराज आतार यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. कोरोनाचा अपवाद वगळता सलग 20 वर्षांपेक्षा अधिक काळ दर्जेदार कार्यक्रम आयोजित करण्याची परंपरा पाटील परिवाराने जोपासली आहे. यावेळी कीर्तनात बोलताना कबीर महाराजांनी सांगितले की मनुष्याने कोणतीही गोष्ट चित्त स्थिर ठेवून शुद्ध मनाने केली पाहिजे. जीवनात आलेल्या प्रत्येक जीवाला मरण आहे, परंतु जीवन जगताना स्वार्थ आणि परमार्थाचा मेळ साधणे गरजेचे आहे. माणसाने सत्ता संपत्तीचा गर्व करू नये. राजकीय सत्तेचा वापर चांगल्या समाजकारणासाठी तर संपत्तीचा वापर स्वतःबरोबर इतरांच्या भल्यासाठी करावा. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी राजेंच्या जीवनचरित्रातील काही प्रसंग सांगून उपस्थितामध्ये रोमांच उभे केले. लोणी येथील गणेश गुजर यांनी मृदंग वादनाची साथ केली. माजी सरपंच रामभाऊ पाटील यांनी स्वागत केले. हरिभक्त पारायण शंकर देवकर यांनी सूत्रसंचालन केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले. कार्यक्रमास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, बंधू अंकुश भाऊ गोरे, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, भाजपा उपाध्यक्ष शशिकांत मोरे, काँग्रेसचे अध्यक्ष तालुका प्राचार्य सदाशिव खाडे, डॉक्टर संतोष गोडसे, विशाल बागल, मोहनराव बुधे, तानाजी बागल, सत्यवान कमाने, जालिंदर माळी, संतोष दुबळे, प्रभाकर फडतरे, अमोल फडतरे, टी. के. देवकर, मधुकर शेठ देवकर, आनंदराव देवकर, डॉक्टर राजेश देवकर, उपसरपंच तानाजी पाटील, भाऊसाहेब देवकर, विशाल देवकर, सौ शारदा देवकर आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
काळ कधी येईल आणि तुला कधी घेऊन जाईल याची शाश्वती या ठिकाणी राहणार नाही. महाराज जगद्गुरु तुकोबाराय मनाला हात जोडून विनंती करतायत, ऐका, या ठिकाणी परमार्थ व्हावा असं वाटत असेल तर मनाची एकाग्रता फार आवश्यक आहे. कारण महाराज याचं कारण असं आहे, सुशांत महाराज, एकदा काळाची उडी पडली ना या जगाच्या पाठीवर तुम्हाला मला कोणी सोडू शकत नाही. पहा तुम्ही, ज्या वेळेस ते चेंडू गेला, पेंद्या गेला, ते कन्हैया ज्यावेळेस पाण्यात गेले त्यावेळेस आई फक्त पाय पुढे टाकायची आणि परत मागे यायची, पण आई तशी कन्हैयाकडे जात नव्हती. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. ते कळण चेंडू पेंद्या. सांग पिंध्या हरिचाचे.
या ठिकाणी प्रत्येकाची काही ना काही धावपळ चालू आहे, आयुष्यात काही ना काही मिळवायचंय आम्हा कीर्तनकारांना पण. पण सांगायचं तात्पर्य काय, शांत झाला पाहिजे माणूस. तुकोबाराय आता निश्चिंतीने पावलो विसावा आणि कुंटली या धावा तृष्णेच्या. आयुष्यात ती धावा धाव संपली तुकोबारायांच्या, तृष्णा संपली. महाराज सांगतात तृष्णाच नाही राहिली, चिंता संपली. जिवंतपणे जाळते ती चिंता आणि मेल्यावर ती चिता. एकच विषय फक्त, पण महाराज शब्दात फरक केवढा मोठा आहे, चिंता आणि चिता. पण महाराज सांगतात आमची चिंताच संपली म्हणले. खऱ्या अर्थानं तेवढा ताकदीचा परमार्थ तुकोबारायांनी केला, तेवढ्या ताकदीचा परमार्थ. अहो लोकांना सांगितलं देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घरपसोनी. समाजाला देवही कळला नाही आणि तुकोबारायांनी कळले नाही. हे दुःख होतं तुकोबारायांच्या हृदयातलं, पण महाराजांना मात्र परमार्थ कळला होता. जे आपणाला माहितीये ते इतरांना सांगावं ही संतांच्या हृदयात भावना होती. महाराज म्हणल्यानंतर या विषयाला स्पर्श करणं असं आहे, या जगाच्या पाठीवर आई सांगणं फार सोपं आहे, पण बाप सांगणं फार अवघड आहे. आजपर्यंत कोणाही व्याख्याता, कोणी कवी या ठिकाणी कोणालाही आईवर लिहायला लावलं तर भरभरून लिहिणं आणि बोलणं नाही, पण आईवर बोलणंही सोपं आहे आणि लिहिणंही सोपं आहे. बापावर बोलणंही अवघड आहे आणि बापावर लिहिणंही अवघड आहे. बापावर लिहिणं अवघड काय आहे? कारण साने गुरुजींनी श्यामची आई सांगितली, बाप सांगणारी फार कमी आहे. सज्जन हो, याचं कारण असं आहे, छत्रपती शिवाजी राजांना आईसाहेब जिजाऊंनी घडवलं, पण आईसाहेब जिजाऊ घडवत असताना शहाजीराजांचा त्याग मात्र या ठिकाणी राहिला. शहाजीराजांचा त्याग हा बापाचा त्याग होता, हा बापही लय महत्वाचा आहे, हा बापही फार महत्वाचा आहे. या ठिकाणी कौशल्या माता रडताना सगळ्यांनी बघितली, कौशल्या मातेच्या डोळ्यात पाणी होतं, पण कौशल्या मातेच्या डोळ्यातलं पाणी सर्वांनी पाहिलं, पण लेकरांच्या विरहात रडणारा आणि मरणारा बाप हा राजा दशरथ होता. हा बापही कधी ना कधीतरी अनुभवला पाहिजे. आणि छावा झुकत नाही कुणासमोर. या मातीतून फरफडत नेलं महाराजांना. काय वाटलं असेल, आई मिठाचं पाणी टाकलं अंगावर, तलवारीने शरीर सोललं होतं 40 दिवस. जगदंब जगदंब हिंदू धर्मासाठी लढणारा योद्धा होता. एवढे बी हलत नव्हते राजे. आणि राजांचं हिंदुत्व मान्य काय? राजांचं हिंदुत्व 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना घेऊन चालणारं हिंदुत्व, ते जगाच्या पाठीवरचं पहिलं वेगळं हिंदुत्व होतं. ते सगळ्यांना सामावून घेणार होतं. शिवबा राजांनी प्रत्येकाला कोण कोण घेतला.
सेवा आपल्या सर्वांनी ऐकली. या गावातील थोर सामाजिक कार्यकर्ते, जुन्या काळातील भारूड सम्राट स्वर्गीय साहेबराव देवकर पाटील यांच्या स्मरणार्थ कबीर महाराजांचं कीर्तन झालं. आदरणीय महाराजांनी जगद्गुरु तुकाराम महाराजांचा घेतलेला अभंग चांगल्या पद्धतीनं सोडवत असताना आपल्या सर्वांचं चांगल्या पद्धतीनं प्रबोधन केलं.
त्याबद्दल देवकर परिवार आणि बनपूरी ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय महाराजांना मनस्वी समाधान. आज महाराजांच्या बरोबर आळंदीचे उत्कृष्ट गायक.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.